काँग्रेस पार्टी काही म्हणत असेल तर त्याच्यावरती मी रिॲक्ट होईल. व्यक्तिगत जे कोणी बोलतोय त्यांचं आम्ही स्वागत करतो.
चव्हाण काँग्रेसमधील एक मोठे नेते आहेत, तर त्यांची भूमिका ही पक्षाची असू शकते.
पक्ष असं आहे त्याच्यामध्ये की कोणाला मी कमी लेखत नाही आणि कोणाला जास्ती लेखत नाही. पक्ष ही पक्षाची भूमिका असते. मी जरी अध्यक्ष असलो तरी पक्षाने घेतलेल्या भूमिके भूमिकेला मी बांधिलकी असतो.
कालही संजय राऊत म्हणाले की आमची महाविकास आघाडी आणि वंचितची पूर्ण तयारी झालेली आहे, अंतिम टप्प्यात लवकरच कळेल.
जाहीर करावं ना त्यांनी, जे अंतिम टप्प्यात आलेलं आहे ते त्यांनी जाहीर करावं. आम्ही सगळेजण स्वागत करू त्याचं.
तुम्ही जो बारा बाराचा फॉर्म्युला दिला होता त्या फॉर्म्युल्यानंतर तुमची कोणासोबत काही महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत चर्चा झालेली आहे का?
म्हणजे आमची कोणाचीच झालेली नाही.
बाळासाहेब, ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा वाद जो सुरू होता त्या वादानंतर पहिल्यांदा आपण ओबीसीच्या मेळाव्याच्या मंचावर आहात. काय भूमिका आहे आपली?
जाहीर मांडतो म्हणजे
क्या सुप्रीम कोर्टानं ताशेरे ओढल्यानंतर देखील अपात्रतेचा निर्णय द्यायला विधानसभा अध्यक्ष कचरतात. आता तर परिस्थिती खूपच गंभीर झालेली आहे.
असे सुप्रीम कोर्टाला अधिकार नाही कुठल्याही स्पीकरला डायरेक्शन देण्याचा. त्याच्यामुळे त्यांच्या डायरेक्शन जे आहेत ह्या संविधानिक नाही आणि राहुल नार्वेकरने त्या मान्य केल्या नाहीत तर राहुल नार्वेकरच्या विरोधात सुप्रीम कोर्ट काहीही करू शकत नाही. हे माहीत असताना फक्त सुप्रीम कोर्ट आणि स्पीकर याचा वाद होऊ नये म्हणून कदाचित राहुल नार्वेकर शांत बसले असतील, पण त्यांना अमुक दिवसामध्ये निर्णय द्या असा सांगण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही.
नार्वेकरांची नेमकी काय अडचण आहे, काय राजकीय
आता त्यांनी त्याला विचारलं, मला त्यांनी वकीलपत्र दिलं, वाचलं, मी तर तुम्हाला सांगेन की काय.
तुम्ही कसं बघताय?